नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. रामकृष्ण हरी माऊली. शब्दवारीच्या आजच्या पाचव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तसा खास म्हणावा लागेल, कारण आपली शब्दवारी सुरू झाल्यापासूनची आज पहिली एकादशी. म्हणून आज आपण ऐकणार आहोत त्या सावळ्या तेजाच्या, त्या चराचरात व्यापून राहिलेल्या ब्रह्मतत्वाच्या याच थोरपणाचं वर्णन गाणारा संतश्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींचा हा एक अभंग. ज्ञानोबा म्हणतात, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुणू एकू गोविंदू रे, सगुण निर्गुणू एकू गोविंदू रे. अनुमानेना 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 श्रुती नेती नेती म्हणती गोविंदू रे. तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, तुझं स्थूळ म्हणो की सूक्ष्म रे, स्थूल सूक्ष्म एक गोविंदू रे, स्थूल सूक्ष्म एक गोविंदू रे. तुझं आकार म्हणो की निराकार रे, तुझं आकार म्हणो की निराकार रे, साकारू निराकारू एकू गोविंदू रे, साकारू निराकारू एकू गोविंदू रे. तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, तुझं दृश्य म्हणो की अदृश्य रे, दृश्यादृश्य एकू गोविंदू रे, दृश्यादृश्य एकू गोविंदू रे. निवृत्ती प्रसाद ज्ञानदेव बोले, निवृत्ती प्रसाद ज्ञानदेव बोले, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू रे, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू रे. किती रसाळ शब्दात माऊली या परब्रह्माची थोरवी गातात. आता इतक्या सुंदर शब्दांची साथ वारीत असते, सोबतीला टाळ मृदुंगांची लय असते, मग काय पूर्ण जोशात म्हणायचं रामकृष्ण हरी. परमात्मा हा म्हटलं तर खूप क्लिष्ट आणि जाणलं समजलं तर खूप सोपा विषय बरं का. आता त्याचं सगुण रूप पूजायचं की निर्गुणाची आस धरायची हा ज्याच्या त्याच्या भक्तीचा प्रश्न असला तरी अंतिमतः महत्त्वाचा असतो तो या सगुण निर्गुणाच्या पार उभा राहिलेला भक्तिभाव, निष्काम श्रद्धा अन अढळ अतूट असा विश्वास. शून्यापासून ते ब्रह्मांडापर्यंत सर्वत्र माझा देवच वसलेला आहे हा शुद्ध विचार. दगड, माती, पानं, फुलं, मूर्त अमूर्त, व्यक्त अव्यक्त, दृश्य अदृश्य अशा सर्वच जीवांच्या ठाई फक्त त्या सावळ्या चैतन्याचं आंतरिक समाधान देणारं वास्तव्य आहे याची एकदा ओळख पटली की समजावं मानवी जीव धन्य झाला, या मनुष्य देहाचं सार्थक झालं. आणि कदाचित याच प्रवासाचं गमक कळावं, हा मुक्तीचा मोक्षाचा मार्ग सुकर आणि सहज व्हावा म्हणून घालून दिली असावी आपल्याला ही वारीची रीत.
पहा, परंपरांची थोरवी जपण्याचं केवढं ते मोठं गमक. चला तर मग आता आपण भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.